मला हे समजत नाही आहे की भारतामध्ये एवढी गरिबी आणि बेरोजगारी असून सुद्धा भारतातले टीनएजर्स आणि यंगस्टर्स मॅकडोनाल्ड, डॉमिनोज आणि स्टारबक्स अशा आउटलेटवर कामाला का जात नाहीत? म्हणजे तुम्ही कुठल्याही देशात बघा, त्या देशातले जे स्टुडंट्स आहेत, टीनएजर्स आहेत, ते हायस्कूलला गेले की जॉब शोधतात, ते स्वतःचा खर्च स्वतः भागवतात, ते आर्थिक शिक्षण घेतात, फायनान्स मॅनेज करायला शिकतात, त्यांना प्रत्यक्ष कामाचा प्रॅक्टिकल अनुभव येतोय. परंतु आमच्या देशांमध्ये गरिबी आणि बेरोजगारी त्या सगळ्या देशांपेक्षा खूप जादा प्रमाणात असून सुद्धा आपल्या देशातले टीनेजर्स आणि यंगस्टर्स हे कामं का करत नाहीत? कारण की आई वडिलांना वाटते की मुलगा काम केला तर लोक काय म्हणतील, आमचं तर नाक कापलं जाईल, आमची इज्जत जाईल, आमचा मुलगा एवढं शिकून बर्गर विकायला लागलाय, खूप लाजिरवाणा आहे. मुला, तू असलं काय काम करू नकोस, आम्ही तुला देतोय ना पैसे, तू फक्त चांगलं शिक, मार्क मिळव, डिग्र्या घे. आई वडिलांच्या पैशाचा चुराडा करून मोठ्या मोठ्या डिग्र्या घेऊन तो ज्यावेळी व्हाईट कॉलर जॉब शोधायला जातोय त्यावेळी इंटरव्ह्यू घेणारा विचारतोय तुझ्याकडे जॉब एक्सपिरियन्स काय आहे, आणि इथंच त्याची दांडी उडत्या. मग त्याला कमी पगारात तीन चार वर्ष जॉब करावा लागतोय, अनुभव घ्यावा लागतोय. आणि बऱ्याच साऱ्या लोकांना वाटत राहते की आमच्या देशात काही नाही आहे, इथं काही रोजगारच नाही आहेत, आमचा देश खूप खराब आहे. खरं तर इथं रोजगार भरपूर आहेत, परंतु या तरुणांमध्ये स्किल नाही आहे, त्यांना कामाची लाज वाटते. याचं कारण म्हणजे आमच्या देशातल्या लोकांमध्ये खूप इगो आहे. समजदार व्हा, नवीन नवीन स्किल शिकायला सुरुवात करा, तरच तुम्हाला मित्रांनो फ्युचर आहे, नाहीतर डिप्रेशन, फ्रस्ट्रेशन.